जिल्ह्यातील कोंडेश्वर परिसर लवकरच महाराष्ट्रातील एक अद्वितीय आणि भव्य आध्यात्मिक पर्यटन स्थळ ठरणार आहे. आमदार रविभाऊ राणा यांच्या पुढाकारातून इथं तब्बल 10 एकर क्षेत्रात बोधभूमी आध्यात्मिक सांस्कृतिक संकुल उभारण्याचं काम सुरू होणार आहे. या संकुलाचं मुख्य आकर्षण ठरणार आहे तथागत गौतम बुद्धांची 51 फूट उंच भव्य मूर्ती, जी हाँगकाँगमधील सुप्रसिद्ध तियानतान बुद्धा मूर्तीच्या धर्तीवर बांधण्यात येणार आहे. या मूर्तीमुळे अमरावती जिल्हा केवळ धार्मिक नव्हे तर आंतरराष्ट्रीय पर्यटन नकाशावर आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणार आहे. या प्रकल्पामुळे अमरावती जिल्ह्यात पर्यटन, शिक्षण आणि अध्यात्म यांचा संगम घडणार असून स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळण्याची अपेक्षा आहे. आमदार रवी राणा यांनी सांगितलं की बोधिभूमी संकुल हे समाजात बंधुता, करुणा आणि शिक्षणाचा संदेश देणारे केंद्र ठरेल. बुद्ध आणि आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार करण्याचं हे ठिकाण प्रेरणास्थान बनेल. या प्रकल्पाची पायाभरणी लवकरच होणार असून स्थानिक नागरिकांमध्ये याबाबत मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. मल्हार पवार, Maharashtra News 24.